नमस्कार मित्रांनो, 5 वाजलेले आहेत. तारीख आहे 1 ऑक्टोबर 2024. मित्रांनो, बघू शकता कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेडपर्यंत पाऊस आहे. मित्रांनो, या भागातील सोलापूर, पंढरपूर, पळूस, आटपाडी, सांगोले या भागातील शेतकऱ्यांनी सावध राहा. एका तासामध्ये आटपाडी, सांगोले, जत जोरात पाऊस होऊ शकतो. पुन्हा सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, सांगोले, जत, विजयपूर, सिंदळी, अफजलपूर, अक्कलकोट, इंडी, उमरगा, तुळजापूर, वैराग, कुर्डुवाडी, अकलूज जोरात पाऊस होणार आहे. 8:30 वाजता, 8 वाजता, 7:30 वाजता पाऊस जोरात होण्याची शक्यता आहे. थोडाफारच पाऊस पडेल, पण अर्ध्या तासामध्ये झोडपून काढू शकतो असा पाऊस पडू शकतोय. हा पुन्हा सोलापूर, लातूरपर्यंत, तुळजापूरला पाऊस आहे. 1 ते 1.5-2 तासासाठी हा पाऊस राहणार आहे, नंतर चालला जाईल, पण पाऊस आहे याची नोंद घ्यावी यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, काळजी घ्या.